मदत फाउंडेशनच्या वतीने आज खरं म्हणजे हे मस्क्युलर डिस्ट्रॉफी या दुर्मिळ आजारामुळे हे सर्व मुलं बाधित आहेत परंतु यांची इच्छाशक्ती विलपॉवर पाहिल्यानंतर यांच्यातला एक मुलगा एम पी एस सी त्याला करायचं आहे बी एस सी झाला एम पी एस सी करतो आहे करणार आहे आणि यांचे इरादे बुलंद आहेत आणि म्हणून अशा मुलांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे समाजाने उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून या मस्क्युलर या दुर्मिळ आजारावर खरं म्हणजे संशोधन करून एक लस उपलब्ध झाली पाहिजे यासाठी सगळ्यांनी मिळून आपण प्रयत्न केला पाहिजे त्याचबरोबर कारण यांचं मुलांना खूप ही जी अशा पद्धतीने ज्यांचं विलपॉवर आहे ना तुमची सगळी गणितं फेल होणार समजलं की नाही यांची विलपॉवर ज्यांची स्ट्रॉंग आहे ती आपल्या सा सर्वसामान्य मुलांसारखेच आयुष्य त्यांना मिळेल बघा आणि त्याच्यामध्ये आपण जे काय करायचं आहे ते आपण करू यामध्ये फक्त आता फिजिओथेरपीचा उपचार आहे बरोबर आणि त्यासाठी देखील खर्च आहे तो ही जी काही मुलं जी आहेत यामध्ये आपण एन जी ओ आहेत सी एस आरच्या माध्यमातून सार्वजनिक आरोग्य विभाग जो आहे तो आपला आहे यामध्ये आपण सगळ्यांना एकत्र करू आणि या मुलांना आपण आता जे काय आपल्या हातात जेवढा आहे त्यांना आपल्याला जो, आप जो काही उपचार देण्यासंदर्भातली जेवढी आपल्याकडे संधी आहे ती पूर्णपणे आपण वापरू आणि आता ही तुम्ही सायकल देताय हे सायकल तर आ, एकदम रिमोटवर चालते आहे ऑटोमॅटिक फुल्ली ऑटोमॅटेड आहे आणि आता किती सायकली तुम्ही दिल्यात आणि मागच्या वीस दिलं बरं आता याच्यामध्ये आणखी आपल्याला आप शंभर सायकली आपण ताबडतोब माझ्या वतीने देऊ सांगू मशीन आहे तिथे व्हेंटी छोटं आहे ते त्याला श ऑक्सिजन आणि श्वासोश्वासासाठी ऑक्सिजन कमी पडू नये म्हणून ती मशीन आहे ती देखील आपल्याला आपण ती उपलब्ध करू त्याचबरोबर प्रवासामध्ये एस टी बसेस मेट्रो म्हणू सार्वजनिक वाहतूक ठिकाणी करता रॅम्पची सुविधा आपण उपलब्ध दे करून देऊ त्यांना बिलकुल देऊ आणि शासनाकडून देखील यामध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन यांच्याकडे पाठपुरावा करून या मस्क्युलर डिस्ट्रॉफी जो आहे दुर्मिळ आजार जो आहे हो कायमस्वरूपी आपल्याला काय करता येईल वॅक्सिनसाठी आणि इतर स याच्यासाठी तोपर्यंत आपण आपले जे कोणी लोकं आहेत त्यांच्याकडून देखील आपण मदत घेऊ या सर्व मुलांसाठी या मुलांची हां एस एस पीचे पण पालक आहेत ते पण असंच आहे तर यासाठी आपल्याला मोठा प्रयत्न करावा लागेल शासन स्तरावर आणि मी वैयक्तिक याच्यामध्ये कॅबिनेटमध्ये देखील आमच्या मंत्रिमंडळ बैठकीत देखील मी विषय काढला होता चर्चा केली होती कुणी कुणी ब्रेनटॅक ब्रेनटॅक कंपनीचं मनापासून मी अभिनंदन करतो त्यांना खूप खूप धन्यवाद देतो कारण शेवटी आपल्याला या मुलांना मदत करणं गरजेचं आहे टी एम सी मार्फत आपण हे एक आप फिजिओथेरपी सेंटर जे आहे ते देखील आपण सुरू करू आपण हां तर नक्की मी आयुक्तांना सांगून यामध्ये आपण पुढे जाऊ जे जे काही करणं शक्य आहे या, या मुलांसाठी ते सर्व प्रयत्न आपण इथं करू एवढंच आपल्याला सांग मी सांगतो ताबडतोब मी शंभरचा मंगेश आपल्या वतीने फाउंडेशनच्या वतीने दे आणखी पुढेही आपण जे जे काय करायचं ते करू सर्व मुलांना ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर मशीन तर त्याचाही फायदा होईल सर्व मुलांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या संस्थेला देखील शुभेच्छा धन्यवाद